ही पेवग्याची भाजी, ही चवीला मस्त लागते. ही अळूची भाजी, ही चवदार मस्त लागते. हे आहे अळूची गाठी, ही उकडून खातात. ही वळूची भाजी बनवतात, ही चांगली लागते. ही अळूची भाजी आहे, ती वाटणी टाकून बनते.
हे चूर्णाचा पाला आहे, डायबिटीसच्या माणसांना बरा असतो. आणि हा भोपळ्याचा वेल आहे, तो ताप आलेल्या माणसांच्या तोंडाला बरा लागतो.
हा वालीच्या भाजीचा पाला आहे. हा यापासून आपल्याला अजीवनसत्व मिळते. हा पेवग्याचा पाला आहे. यापासून ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते आणि ही चवीला खूप सुंदर आहे.
हा शेंग आहे, उडदाचा शेंग. याची शेंग आहे. पाला आहे. ही शेवग्याची भाजी आहे. ही फोडशीची भाजी आहे, फक्त पावसाळ्यात भेटते. हा पेवगा मसाला टाकून छान लागतो. ही अळूची भाजी आहे, ही छान असते.
हा सुरणाचा पाला आहे. हा सुरणाचा पाला आहे, तो खूप छान असतो, तो पावसाळ्यात भेटतो.
शेवग्याचा पाला आहे आणि भरपूर लोह मिळते.
बोल बोल. ही फागलाची भाजी.
ही फागलाची भाजी आहे आणि ताकद भेटते.
ही अळू आहे. अळूची भाजी करतात. भाजी छान लागते. अळूवडी करतात.
ही पेवग्याची भाजी आहे. ही खूप चविष्ट लागते. ही सुरणाची भाजी आहे. ही सुरणाची भाजी आहे. ही डायबिटीसवाल्यांना चांगली असते.
ही नळाची भाजी आहे.
ही फक्त पावसाळ्यात मिळते.
ही पौष्टिक आहे.
यात डाळ मसाला घालून चविष्ट केली जाते.
हा पेवगा आहे. हा पौष्टिक असतो. हा कोकण व महाराष्ट्रात प्रामुख्याने पावसाळ्यात जास्त मिळतो.
हा टायकुळा आहे. ह्यात अजीवनसत्व असते.
ह्या वनस्पतीची फुले, पाने आणि मुळे औषधी असतात.
ही कुरडूची भाजी आहे. ही आपले अजीवनसत्व वाढवण्यात मदत करते.
ही कुरडूची भाजी आहे. ही फक्त पावसाळ्यात मिळते.